तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण CapCut ॲपमध्ये एडिट केलेला एकदम भारी एकदम खतरनाक व्हिडिओ झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबतच मित्रांनो ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते सर्व आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर मित्रांनो तुम्हाला आपली वेबसाईट वापरता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला लगेच आपल्या लिंकच्या खाली मिळून जाईल. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्या नंतर मित्रांनो आपला आजचं एडिटिंग करण्यासाठी आपल्याला सुपर व्हीपीएन आणि कॅपकट प्रो ॲपची गरज लागणार आहे. तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणेच कॅपकट प्रो ॲप मित्रांनो आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती किंवा क्रोम ब्राउझरवरती मिळून जाईल आणि सुपर व्हीपीएन जे आहे ते ते तुम्हाला प्ले स्टोअरवरती इझिली मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सुपर व्हीपीएन कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी तो ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलंच आहे. त्यानंतर तुम्हाला ते कॅपकट ॲप ओपन करून घ्यायचं आहे. खाली मित्रांनो तुम्हाला तिथे टेम्पलेट दिसत आहे, त्यावर तुम्हाला टॅ टॅप करून द्यायचं आहे. मी तर तिथे आहे जर तुमच्या मित्रांनो टेम्पलेट जे आहे आले असतील तर तर तुमचं व्हीपीएन जे ते कनेक्टिंग झालेलं आहे. जर आले नसतील तर मित्रांनो तुम्हाला सुपर व्हीपीएन बंद करायचं आहे आणि परत एकदा कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. परत एडिटवरती यायचं मित्रांनो, ते न्यू प्रोजेक्ट आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. इथं फोटोजमध्ये यायचं आहे. मित्रांनो तुमचा जो काही फोटो एक असेल तो फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मी मित्रांनो माझ्यामध्ये एक हा जो एक फोटो आहे तो ॲड करून घेतो. अशा वेळी फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला खाली ॲड ॲडो आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे आणि इथं फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये गेल्याच्या नंतर मी मित्रांनो माझा एक तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, तोच व्हिडिओ इथं आपण मित्रांनो ॲड करून घ्यायचा. सेकंद एक व्हिडिओ आहे ॲड करून इथं ॲड इनपुट ओनली सॉंगवरती क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचं व्हिडिओमध्ये सॉन्ग जे आहे ते फक्त तुम्हाला ते येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. आपल्या सॉन्गवरती लॉंग प्रेस करून धरायचं आणि सॉन्ग जे आहे आपलं पूर्ण वेळा फोटो ढकलत आणायचं आहे. बघू शकता असं फोटो ढकलत आणल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आपला फोटो जो आहे जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत ओढत आणून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून डिलीट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. सॉन्गवरती क्लिक करून दिल्याच्या नंतर बघू शकता थोडंसं आपण पुढे यायचं आहे. ते बीट्स नावाचं एक ऑप्शन आहे जो झ-, झेंड्यासारखा मित्रांनो आयकन आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. इथं ॲटो मित्रांनो बीट लावायचे आहेत. आपण थोडंसं वेट करून घेऊ. जोपर्यंत मित्रांनो बीट लागत आहेत तो व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथं आपली बीट लागलेलीच आहे. त्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं, बीट थोडंसं असं वाढवून घ्यायचे आहे. बघू शकता वाढवल्याच्या नंतर तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्या नंतर मित्रांनो क्रेडिट तुम्हाला चार सेकंदाचा पाठीमागचा जो बीट आहे तिथे यायचं आहे मित्रांनो. फोटोवरती क्लिक करायचा आहे. तर अशा मित्रांनो तीन जे बीट आहेत ते तीन बीटनुसार आपले फोटो इथे कट मारून घ्यायचे आहेत. परत थोडंसं मित्रांनो पुढे यायचं आहे, तो बघू शकता चार आणि पाच सेकंदाच्या मध्ये आणि मित्रांनो थोडासा चढ तुम्हाला दिसत असेल तिथे यायचं आहे परत आणि मित्रांनो आपल्या फोटोवरती क्लिक करून तो एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला काय करायचं आहे की बरोबर पाच सेकंद जवळ येऊन आपला एक फोटो कट करायचा आहे. परत मधला बीट सोडायचा मित्रांनो, परत तुम्हाला सहा सेकंद जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे, म्हणजे मधला पार्ट कट कट करून घ्यायचा आहे. परत सात सेकंद जवळ कट करायचा आहे. परत आठ सेकंद जवळ कट करायचा आहे मित्रांनो. परत साडेआठ म्हणजे नऊच्या आणि आठच्या मधला जो पार्ट आहे तिथे कट करायचा आहे. परत दहाच्या थोडंसं पाठीमध्ये ते कट मारायचं आहे आणि दहाच्या थोडंसं पुढे मित्रांनो अनेक बीट आहे तिथे कट मारून द्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला पुन्हा सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये यायचं आहे, ते व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे मित्रांनो. इफेक्ट तुमचे जे आहे तिथे लोडिंग व्हायला चालू आहे, तर आपण तोपर्यंत मित्रांनो वेट करून घेऊ. तर बघू शकता अशा वेळी इफेक्ट आल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो हा जो ब्लर नावाचा इफेक्ट आहे हा तुम्ही ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. क्लिक करून दिल्याच्या नंतर मित्रांनो ह्याचा इफेक्ट थोडासा अशा वेळी वाढवून घ्यायचा आहे, जिथं आपला फोटो कट आहे तिथेपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर अशा वेळी वाढवून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो दो दोन्ही बोटांची थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. बघू शकता त्यांना आपला एक नंबरचा फोटो आहे, दोन नंबरचा फोटो आहे, त्यात तुम्हाला टॅप करून ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्यानंतर तो कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो इफेक्ट लोडिंग झाल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं अशा वेळी फोटो सारखं जे आहे ते यायचं आहे. आल्याच्यानंतर पेन डबल हा जो इफेक्ट आहे मित्रांनो ॲड करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत तीन नंबरचा फोटोवरती क्लिक करायचा आहे मित्रांनो. आता जसं आपण इफेक्ट ॲड केलेला आहे त्याप्रमाणे मित्रांनो त्याचा उलटा जो इफेक्ट आहे म्हणजे त्याचा पुढचा इफेक्ट जो आहे हा टू इथून ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो चारही फोटोना आपण एक आणि दोन परत आणि एक आणि दोन अशा प्रकारचे आहे इथून इफेक्ट सेट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता लास्टच्या फोटोला मी पण इफेक्ट जो आहे तिथून सेट करून ओकेवरती क्लिक करून दिलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो परत आपला पुढचा फोटो येतोय पाच सेकंदाच्या पुढचा, परत त्या फोटोवरती क्लिक करायचं, त्या ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्यानंतर परत तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. बघू शकता पुढं आल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे किंवा मित्रांनो तुम्हाला कोणता इफेक्ट आवडेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इफेक्ट जो आहे ते देऊ शकता. तर मित्रांनो मी याच्यामध्ये कोणताही एक इफेक्ट देऊन ओकेवरती क्लिक करून देतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले पाच ते सहा फोटो आहेत, ते पाच ते सहा फोटोना इफेक्ट कोणताही द्या तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, कारण मी जसा इफेक्ट देतो तसा दिले तर चालेल किंवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इफेक्ट देऊ शकता. तर बघू शकता मी इथून लास्ट दोन फोटोना आपण इफेक्ट जो आहे इथून व्यवस्थितरित्या देऊन घेतो, तो ओकेवरती करतो आणि आपण लास्टच्या फोटोला आपण इफेक्ट जो आहे इथून एक एक करून ॲडजस्टेबल करून इथून व्यवस्थित इफेक्ट दिलेले आहेत. त्यानंतर बघू शकता इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक करून दिल्याच्या नंतर पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे मित्रांनो.
सुरुवातीला आल्याच्यानंतर जिथं आपला एक नंबरचा इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता करेक्ट तिथे यायचं मित्रांनो, इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं लोडिंग होऊन जाईल, तोपर्यंत मित्रांनो आपण वेट करून घेऊ. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, थोडंसं अशा वेळी पुढे जायचं आहे. इथं ग्लोनिंग लेन्स हा नावाचा एक ऑप्शन आहे, बघू शकता, त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. आणि इफेक्ट लोडिंग झाल्याच्यानंतर तुम्हाला परत थोडंसं खाली यायचं आहे. हा हा जो इफेक्ट आहे ह्याच्यामधला ॲड करून परत ॲडजस्टेबलवरती क्लिक करायचं आहे. जी साईज मित्रांनो तुमच्या फोटोच्यानुसार इथून ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक करून दिल्याच्यानंतर मित्रांनो ही जी जी स्पीड आहे म्हणजे आपण हा जो इफेक्ट आहे हा आपण करेक्ट पाच सेकंदापर्यंत ठेवायचा आहे. म्हणजे जिथपर्यंत आपला पाच सेकंद इफेक्ट पडतोय तिथपर्यंत ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे. आणि मित्रांनो आता ह्याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे. थोडासा मित्रांनो अशा वेळी लहान करून तुम्हाला जिथं हवा आहे तिथं सेट करून ही जी लेअर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ ते अशा वेळी घ्यायची आहे. घेतल्याच्यानंतर वरती मित्रांनो दहा ऐंशी पिक्सल साईडला शेअरचा आयकन आहे, त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे आणि तुमचा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मित्रांनो आपण भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.